तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कडक निर्णय आणि जोरदार निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, लाडक्या बहीण योजनेचे पैसे येण्याची प्रोसेस आता पैसे पाठवणे बंद झालेलं आहे. पैसे पाठवणे या ठिकाणी बंद झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज रोजी आज रोजी फक्त याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे पैसे पाठवले जाणार आहे. फक्त याच बहिणींच्या, ज्यांचं नाव या यादीमध्ये असेल त्यांच्याच बाकीच्या बहिणींच्या खात्यात पैसे पाठवणं आजपासून बंद करण्यात आलेलं आहे. तर कोणाकोणाच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवण्यात येणार आहे आणि यादीमध्ये कोणाकोणाचं नाव जाहीर झालं आणि पैसे कोणाच्या पाठ खात्यामध्ये पाठवले जाणार नाही आहे, सगळं काही मी तुम्हाला याच व्हिडिओच्या आत माहिती देणार आहे की काय निर्णय झालेला आहे म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय माहिती दिलेली आहे आणि के वाय सी आदेश काय आलेला आहे आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमच्या खात्यात आता टोटल किती पैसे जमा होणार आहेत. तर बघा, जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये आणि महत्त्वाचं म्हणजे समोरचा पंधराशे रुपयाचा हप्ता, म्हणजेच महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला डबल पैसे मिळणार आहेत. तीन हजार रुपये तुमच्या खात्यात डिपॉझिट होणार आहे. डबल डबल हप्त्यांची वाटप या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर कोणाला डबल पैसे भेटतील, त्याच्यानंतर कोणाला भेटणार नाहीत आणि महत्त्वाचं म्हणजे यादीमध्ये कोणाचं नाव जाहीर झालं, सगळं काही मी तुम्हाला अपडेट डिटेलमध्ये देणार आहे. त्यामुळं सर्व या ठिकाणी म्हणजे सर्वच माता बहिणींना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला मी हे पण सांगणार आहे की गॅस सिलेंडरचे पैसे कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने येणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. समोरच्या सर्व अपडेटी लाडकी बहीण योजनेसंदर्भात, शासनाच्या योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मी तुम्हाला आतापर्यंत अनेक प्रकारच्या अपडेटी दिलेल्या आहेत आणि वेळोवेळी मी तुम्हाला सांगितलेलं सुद्धा आहे की जर कुठली शासनाची योजना निघाली तर त्याच्यासाठी तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. आता तुम्ही फॉर्म भरलेला आहे, ठीक आहे. आता काही बहिणींनी अन्नपूर्णा योजना म्हणजे गॅस सिलेंडरची तुम्हाला या ठिकाणी आठशे तीस रुपये जे काही आहेत तर ते तुम्हाला वर्षातून तीन वेळेस मिळत असतात. वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर तुम्हाला दिले जात आहे अन्नपूर्णा योजनेमार्फत. आणि त्याचीच गुड न्यूज अशी आलेली आहे की त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला योजनेचा जर अन्नपूर्णा योजनेचा लाभ भेटलेला नाही आहे, तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, काय भरायचं आहे, काय कागदपत्र लागणार आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमच्या बँक खात्यात डायरेक्टली आठशे तीस रुपये अन्नपूर्णा योजनेचे जमा होतील. आता मेन मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेचा आहे. तर बघा, लाडकी बहीण जी काही योजना आहे तर याच्यामध्ये मेन महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचा जो काही पैसा आहे आता तो पैसा म्हणजे महत्त्वाचा तुमच्या खात्यात डिपॉझिट होतो आणि शासनाने त्याची तारीख पण दिलेली होती. आता तारीख महत्त्वाचं म्हणजे गेलेली आहे आणि तारीख महत्त्वाचं म्हणजे गेलेली आहे, तर त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आलेला आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाठवणे आता बंद करणे, म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाठवणे आता बंद करण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते कधी तुमच्या बँक खात्यामध्ये येतील आणि आज फक्त याच बहिणींना पैसे येतील, मग त्यांचं नाव तुम्हाला कुठं चेक करायचं आहे तुम्हाला आज पैसे येतील का, तुम्हाला जर अगोदर पैसे आलेले नाही तर आज येतील का, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे. आता बघा, ज्या बहिणींना रेग्युलर पद्धतीने म्हणजे रेग्युलर या ठिकाणी हप्ते वेळोवेळी भेटत आलेले आहे त्यांना कंटिन्यू जानेवारी महिन्याचे सुद्धा पैसे आलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या खात्यात डिपॉझिट झाले आणि अशा बहिणी आहे की त्यांना काहीच आतापर्यंत मिळालेलं नाही आहे. मग अशा बहिणींचं काय होणार आहे? आता बघा, यादी संदर्भात एक अपडेट आहे. यादी जाहीर होण्यासंदर्भात भरपूर बहिणींचा प्रश्न होता. बघा, यादी संदर्भात अपडेट अशी आहे की तुम्ही फॉर्म भरलेला आहे, चांगल्या पद्धतीने तो अप्रूव्हल झाला, तुम्हाला अगोदर रेग्युलर हप्ते मिळत आले. त्याच्यानंतर तुमचा जर फॉर्म आता छान शासनाने जी काही आहे महत्त्वाचं म्हणजे छाननी केलेली आहे फॉर्मांची, म्हणजे जेवढे पण बहिणींनी फॉर्म भरले होते इलेक्शन संपल्यानंतर तेवढ्यांचे फॉर्म छाननी केली. अगोदर जे काही पैसे आले होते ते तुम्ही या ठिकाणी ते डायरेक्टली शासनाने छाननी केलेली, डायरेक्टली पैसे पाठवले. परंतु यावेळेस इलेक्शन संपल्यानंतर फॉर्मची छाननी झाली, त्याच्यानंतर संपूर्ण मुद्दे क्लिअर झाले आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये काही बहिणींचे फॉर्म रद्द झालेले आहेत. आता बघा, तुम्हाला जे काही हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत तर त्याच्यामध्येच तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे की हा सुद्धा हप्ता तुम्हाला मिळणार आहे म्हणून. बघा, तुम्ही जर या ठिकाणी तुमचा फॉर्म योग्य आहे तर तुमच्या खात्यात पैसे डिपॉझिट होतील. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत पंधराशे रुपये आणि ज्या बहिणींचा फॉर्म या ठिकाणी योग्य आहे आणि पैसे अजून आलेले नाही आहे तर त्यांना आज वेट करायचा आहे. आज त्यांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे प्लस पंधराशे असे तीन हजार रुपये पाठवले जाणार आहे. तर डबल डबल पैसे या ठिकाणी बहिणींना दिले जात आहे. पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार आणि प्लस या ठिकाणी आठशे तीस रुपये म्हणजे अडोतीसशे या ठिकाणी तीन हजार आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होत आहे. बघा, पंधराशे रुपये जानेवारी हप्ता आणि पंधराशे रुपये तुम्हाला या ठिकाणी डबल हप्ता दिला जात आहे आणि याच्यामध्ये प्लस आठशे तीस रुपये तर is equal to या ठिकाणी याचं उत्तर आहे तीन हजार आठशे तीस रुपये. म्हणजे बघा, या ठिकाणी एवढे पैसे तुम्हाला अडतीसशे तीस रुपये दिले जात आहे. आज रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहे. आता काही बहिणींना पंधराशेच आलेले आहेत. मग अशा जर बहिणी काहींना याच्यापेक्षा कमी रक्कम जर आलेली असेल तर कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे कोणत्या जिल्ह्यामधून आहे आणि तुम्हाला कमी पैसे आले का, किती आले ते कमेंटमध्ये सांगा. आता महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बहिणींना या महिन्यामध्ये पैसे भेटणार नाही आहे, तर ज्या बहिणींची फॉर्मची प्रोसेस असो, के वाय सीचा आदेश, तुम्हाला माहिती आहे की के वाय सी आदेश आहे आणि के वाय सीची प्रोसेस जर तुमची अपूर्ण आहे तर मग तुम्हाला या महिन्यात पैसे भेटणार नाही, तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात पैसे भेटणार आहे. महत्त्वाचं म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला पैसे भेटणार आहेत. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला हा पण हप्ता, जानेवारीचा बाकी हप्ता आणि फेब्रुवारीचा हप्ता असे टोटल तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये ते डिपॉझिट होणार आहेत.
अशा बहिणींना, कोणाला ज्यांची फॉर्मची प्रोसेस पेंडिंग आहे अशा बहिणींना. ठीक आहे, आता हे सगळं तुमच्या क्लिअर झालं की कोणाला पैसे भेटणं बंद आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कोणाला किती भेटतील, पंधराशे भेटतील का तीन हजार भेटतील का तीन हजार आठशे तीस भेटतील. ठीक आहे, आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला जी काही अन्नपूर्णा योजना आहे त्याच्यासाठी फॉर्मॅलिटीज आणि प्रोसेस काय आहे. बघा, अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्ही ज्या ठिकाणाहून गॅस सिलेंडर घेतलेला आहे, म्हणजे गॅस घेतलेला आहे ज्या कंपनीकडून, त्या कंपनीमध्ये आधार कार्ड झेरॉक्स, गॅस सिलेंडरचं जे काही पासबुक आहे त्याचं झेरॉक्स आणि बँक पासबुकचं झेरॉक्स, एवढे तुम्हाला झेरॉक्स त्या ठिकाणी जमा करायचे आहे. त्याच्यानंतर तिथं रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशनची प्रोसेस ओके झाली की तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी आठशे तीस रुपये क्रेडिट केले जाणार आहे. आठशे तीस रुपये क्रेडिट आणि तुम्हाला के वाय सीसुद्धा त्या ठिकाणी असली पाहिजे तुमची, म्हणजे ते पैसे येतील अन्नपूर्णा योजनेचे, तिथंसुद्धा के वाय सी लागेल. अशा पद्धतीने ही प्रोसेस आहे. एवढी प्रोसेस असेल तर तुम्हाला पैसे भेटतील अन्नपूर्णा योजनेचे, लाडक्या बहिणीचे. एवढं सगळं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. वर्षामधून तीस गॅ म्हणजे तीन गॅस सिलेंडर तुम्हाला भेटत आहे, म्हणजे आठशे तीस गुणिला या ठिकाणी तीन, म्हणजे आता तुम्ही टोटल कॅल्क्युलेशन करून घ्या, तुम्ही तेवढे हुशार आहेतच. आठशे तीस या ठिकाणी गुणिला तीन म्हणजे वर्षामधून तीन म्हणजे तुम्हाला किती पैसे भेटून जात आहेत या ठिकाणी. तर बघा तुम्हाला टोटल किती पैसे भेटत आहे आता तुमच्या लक्षात आलं असेल. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. एवढे कागदपत्र त्या ठिकाणी घेऊन जा, रजिस्ट्रेशन करा, पैसे डिपॉझिट होतील. आणि आज भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेची रक्कम जवळपास सात वाजता जमा होऊन जाणार आहे. तीन हजार आठशे तीस रुपये, पंधराशे प्लस पंधराशे, पंधराशे जानेवारीचा हप्ता आणि पंधराशे डबल या ठिकाणी बोनसचे आणि आठशे तीस अन्नपूर्णा योजनेचे. तर बघा याच्यामध्ये जर कोणाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, याच्या व्यतिरिक्त असेल तरी कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज, आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.